हे गाईज, एकविरा माते की जय. तर आईच्या आशीर्वादाने आणि महाकालच्या कृपेने आमचा गल्फावरचा ग्रुप आज निघाला आहे एका वेगळ्या ठिकाणी फिरायला आणि ते सगळी ट्रिप मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. कंटिन्यू करा आणि आमची ट्रिप तुम्ही बघा. जय एकविरा. चला, येते आता, let's go. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्या चाललो. प्रतीक्षा कधीपासून लेट? चला गाईज, आता चाललोय. आई आमची चालले मोठी. बाय पूर्वा, शीतलताई, वासंते. बघा गाईज, आमची सगळे आता चालल्या. आता या ट्रेन मध्ये आम्ही दुसऱ्या ट्रेन मध्ये जाऊ. तंशू. तर अशा प्रकारे आमची ट्रेन आलेली आहे गाईज. चलो, येस. पहिला बघा आमच्या सीटा ना, आमचं अजून पण. बंड्या, हाय कर. सगळी इकडे तिकडे बसले ती बघा. आया पण त्यांना बसले, यागाला म्हणजे असं सगळं. अजून अरेंजमेंट काहीच नाही. किती वाजल्यान?
काय माहिती.
किती वाजले? 12:15 वाजल्या ना. आमच्या अजून ट्रेन मध्ये अरेंजमेंट नाही झाली आहे बाई. हाय बंड्या. सगळी अंगा त्यांगा बसल्यात गाईज. शीतलताई, वाचन त्या त्या झालं का सगळं नीट? टिशी आलाय गाईज, टिशी आलाय गाईज. आणि पूर्वाचं बघू शकतात काय चाललंय. पूर्वा बघा गाईज, ट्रेन मध्ये आमची जेवण. किती वाजता जेवण चाललंय गो आपलं? प्रतीक्षा, पूर्वा, आकांक्षा, आया, अक्षताताई, हर्षाली. हर्षाली बघा, नूडल्स पण आणले गाईज आणि आमच्या दिव्यांकाने पण आणले. चला जेवूया guys. So guys, good morning. आणि आमची ट्रेनमधली आज मॉर्निंग झालेली आहे आणि थोड्याच म्हणजे 2 तासात आम्ही आमच्या स्टेशनला उतरणार आहे. तर चला आता बघू काय काय नाश्ता आहे ते पहिला खावाचं बघू. बोल. Hi guys, good morning. हिला काय नाहीये एअरपोर्ट साहेब, काय नाहीये. इचे नाकाला, इचे नाकाला शिमर हाय तरी तिच्या आत्याला. Kavya is a bad girl. तर इकडे ढोकला घेतलाय. शीतलताईचा नाश्ता चालू झालाय. कसा लागते शीतलताई ढोकला? तू भाकरवाडी का खाते? ढोकला खा. Thank you मला दिल्याबद्दल. शीतलताई, आपण काय खातो ये? काय खातो ये? शीतलताई, आपण काय खातो ये? <laughs> अगो टेपला, अगो टेपला.
गाईज, टेपल्याला पण ही बाई फाफडा करते. तो गाईज, आम्ही आता पत्ते खेळतोय ट्रेन मध्ये, कारण का काहीतरी टाइमपास पाहिजे. आणि काय आपल्याला दादा वगैरे भेटले, त्यांनी आम्हाला पत्ते दिले.
तुम्हाला येते काय?
हे बघा आमच्या ट्रेन वरचा गणपती.
आम्हाला मोदक.
हो वाटायचं हे.
प्रसाद वाटतेस का काय?
हे पत्ते घेऊन जा बापू, याला काय कामाचे नाही.
ओ हो हो.
3 वर्षे.
निकिता पत्ते बघायला.
कलर बँडी. चलो 500 500 निकालो. अरे कलर है भाई. अजून एक दे.
बाबू, एक दे तिला, मागलो दे.
Thank you. So guys, finally 11 वाजता आम्ही आबू रोड स्टेशनला आलो. हाय करा गो. 11 वाजलेत आणि आम्ही आबू रोड स्टेशनला फायनली उतरलोय. आता बघूया पुढचा प्रवास कुठे जायचं, काय जायचं. Let's go. Guys, आता आम्ही आबू रोडवरून जीप केली आणि आता आम्ही जीपने जाणार अंबाजीला आणि मग पुढचं ट्रॅव्हल पण काय काय असेल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. जीप दाखव. काव्या, हाय कर. तन्वी, हाय कर. बस. प्रतीक्षा.
हो, त्याला सांगो वासन, सांगो बांधायला त्याला नीट.
हितांशु, तन्वी.
कसं बांधिलाय?
शिवाचा डोंगर उगवाय कधी ग भेटेलू, बाप माझा शंकर मला कधी ग भेटेलू, बाप माझा शंकर मला कधी ग भेटेलू, शिवाचा डोंगर उगवाय कधी ग भेटेलू, शिवाचा. ये कोपटा कोणी बांधिला गो, ये ये कोपटा कोणी बांधिला, गांधारीन बाई तुझा काय बाय गेला गो, गांधारीन बाई तुझा काय बाय गेला, मडक माझ पुट्टा नेला. उतारा रे महाकाली रे मा पावा के गड पे, उतारा रे महाकाली रे महाकाली पावा के गड पे.
उतर रे महाकाली रे, पावागड वाली रे, पावागड वाली, पावागड वाली मा पावा, ए मा पावा के गड. तू तो काली रे कल्याणी रे माँ, जाजो जूता चौकवाया तू तो
मोत्याचे चौले, औरा मोठा शिंगार कोणी मांडी लागो, औरा मोठा शिंगार कोणी मांडी लागो, मांडीला मांडीला गावचे लोकांनी,
मांडीला मांडीला गावचे लोकांनी गो.
मांडवान घातले मोत्याचे चौले ग.
मांडवान घातले मोत्याचे चौक. ए, सोन्याचा मोरी पावा, सोन्याचा मोरी पावा,
बाबा माझा नाचू लागला,
सोन्याचा मोरी पावा, सोन्याचा मोरी पावा,
बाबा माझा नाचू लागला, खाल कुल जाजूर,
का खाल कुल जाजूर,
बाबा माझा नाचू लागला, खाल कुल जाजूर, खाल कुल.
एडिटिंग वापरून धन तुझी जेजुरी देवा सोनियाची, नवलाखू पायऱ्या देवा, नवलाखू पायऱ्या, नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या किल्लियाला, नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या किल्लियाला, देवा भंडाराच्या राशी, देवा भंडाराच्या राशी, भंडारा राशी ना देव माझा लोलत होता, भंडारा राशी ना देव माझा लोलत होता. सो ते बघा, अंबाजीच्या इकडेच पोहोचलो, देवळाच्या आसपासच आहोत आम्ही. आणि बघूया आता इकडे आमचं रूमचं काय होतं का, कसं काय ते. इकडे खावायला बिवायला पण पक्कस आहे. गाईस, आमचा रूम बघा. आता इकडे आम्ही 4-5 दिवस. बाय, चला लोलू. गाईज, आता आम्ही रिलॅक्स होऊन सगळेजण इकडे जेवायला आलोय, कारण की सगळेजण प्रवास करून थकलोय. सो सगळ्यांनी काय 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 ऑर्डर केलंय. आम्ही पण इकडे सर्वांनी ऑर्डर केलं आणि आता आमची ऑर्डर पण येणार थोड्या वेळात. तर बघूया आता इकडे काहीतरी खाऊया आणि काय ऑर्डर येते ते बघूया. चला, let's go. माझा व्हेज पुलाव आला, आयासांच्या पावभाज्या आल्यात, त्यांचं पण काय ते व्हेज पुलावच आलाय वाटते.
सेमच दिसते. यांचं काय आलं नाही अजून. लवकर का बुवा.